मंगल.
यामध्ये राज ठाकरे एकूण 3 दिवस नाशिक दौऱ्यावर आहे. कालचा दिवस ते सायंकाळी उशिरा नाशिकमध्ये आले होते. हॉटेल एक्सप्रेस या ठिकाणी ते मुक्कामी होते. त्यानंतर आज सकाळपासूनच जर बघितलं तर राज ठाकरे हे साधारणपणे 9 वाजेच्या दरम्यान बाहेर पडले आणि त्यानंतर ठिकठिकाणी त्यांचं स्वागत करण्यात आलं आणि ते काळाराम मंदिरामध्ये या ठिकाणी आले. आता या ठिकाणी दर्शन घेतील, आरती करतील आणि त्यानंतर पुन्हा एकदा हॉटेल एक्सप्रेस या ठिकाणी जातील. पदाधिकाऱ्यांसोबत त्यांची बैठक होणार आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अनेक नेते त्यांच्यासोबत भेटीगाठी होणार आहे. राज ठाकरे या सगळ्या संदर्भामध्ये नाशिक लोकसभेचा देखील आढावा घेणार आहे. कधी काळी नाशिक हा मनसेचा गड राहिला होता. नाशिकमध्ये 3 आमदार आणि 40 नगरसेवक राज ठाकरेंच्या पाठीशी होते. त्यांना बळ एक मोठं मिळालं होतं.
ओम गंगणपते नमः. दोन वेळेला पाणी घाला गणपतीला. ओम गंगणपते नमः. पाद्यो पाद्यं समर्पयामि. हस्तयोर्घ्यं आचमनीयं सर्वं समर्पयामि. सकलोपचारार्थे गंध अक्षत पुष्पाणि समर्पयामि. श्री महागणाधिपतये नमो नमः. हे भांड डाव्या हातात धरा, थेंब थेंबभर पाणी वाहत राहा. आपण गणपतीला अभिषेक करूया. ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खलितं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अवक्तार अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अभानुचारम् अवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दादित्योऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदन्तत्तो जाय सर्वं जगदन्तस्तिष्ठति सर्वं जगदं त्वयि लयमेष्यति सर्वं जगदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नमः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रियातीतः त्वं देहत्रियातीतः त्वं कालाधरतीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां विगरो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मास्त्वं विष्णोस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वं सूर्यस्तं चंद्रमास्तं ब्रह्म भूर्भुवस्वरं गणादिं परमुच्चार्य वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वारः परत्र अर्धेन्दुलसितं तारणिरुद्धम् एतत्त्वमनुस्वरूपं गकारक पुरोरूपम् अकारो मध्यमरूपमनुस्वारश्चान्दरूपं बिन्दुरुद्रूपं नादसन्धानं सहिता सन्धिः सैषा गणेश विद्या गणकरुशैली गायत्री छन्दः गणपतिर्देवता. ओम गं गणपते नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. एकदन्तं चतुरस्तं पाशमं कुशारिणीं रञ्चव्रतमस्तर्बिभ्राण मूषकदरं रक्तं लंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवासदं रक्तगन्धानिर्प्तांगं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिकं देवं जगत्कारणमिच्युतम् आयुर्भूतां च सृष्ट्याद प्रकृते पुरुषाद एवं ध्यानितं रामरः. नमो राधपते नमो गणपते नमो प्रमदपते नमः लंबोदराय एकदन्ताय विघ्नाय शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः. ओम सर्वेषां वेदानां रसोयतां सर्वेषामेव नमे तद्वेदानां सेनाभिकिञ्चित्. ओम शांति शांति शांति. श्रीमहागणाधिपतये नमः. अमृताभिषेक स्नानं समर्पयामि. श्रीमहागणाधिपतये नमो नमः. वस्त्रेण संमृज्य.
श्री थोडेसे अक्षदा त्याला. वस्त्रवस्त्रार्ध अलंकारार्धे सर्वार्धे अक्षतां समर्पयामि. गंगणपते नमः चंदनम तंजन्यंबरहेके प्रोक्षन् पुरुगंजातमकृतः तेन देव आयोजन्त साध्यारेखय. तुम्ही हळदी कुंकू. ओम अहिरिव भोगैः पर्जन्दिवाहुं जाया हेतिं परिपादमान हस्तग्नौ विश्वान् पयुनान् विद्वान् पुमान् पुमागुं संपरिपात विश्वत. ओम कांडात कांडात परोरोहन्ते परुकः परुकस्मरि एवानो दुर्वे प्रतनु सहस्रेण शतेन च हे दुर्वे अमृत संपन्ने शतमूले शतांकुरे शतमहरति पापानि शतमायुष्यवर्धने दुर्व श्रीमन् महागणान दुर्वांकुराणि सर्वे रक्तपुष्पैः संपूज्य माल्यादिनि सुगंधिनि मालित्यादिनि वै प्रभो मया नीतानि पुष्पाणि गृहाण परमेश्वर. कतिधा व्यकल्पयन्ता मुखं किमस्यासीत् किं बाहु किमुरुपाद उच्चे. श्रीमन्महागणा ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. स्थापित धूपं समर्पयामि. स्थापित दीपं समर्पयामि. श्रीमन्महागणाधि या फळाला हाताचा स्पर्श करा. ओम प्राणाय स्वाम अपानाय स्वाम व्यानाय स्वाम उदानाय स्वाम समानाय स्वाम ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. हस्तप्रक्षालन मुखप्रक्षालन करोतनार्थे चंदनं समर्पयामि. वीणा भूगिलुदामुलदास्मान् दक्षिणां समर्पयामि. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्. श्रीमन्महागणाधिपति नमः. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. हातामध्ये पाणी घ्यायचं. अनेन यथाशक्ती यथा ज्ञाने मिलित उपचार द्रव्य हे पूजनाख्येन कर्मणा श्रीमन्महागणिता प्रियता नमः. हस्ते अक्षतान् गृहीत्वा ओम तत्त्वाजामि ब्रह्मणा वन्दमान सदा शास्ते जजमानो हिर्भे अहेण मानो वरुणे बौद्धर्षकं समान आय प्रमोघे. वम वरुणाय मा ध्यायामि आवाहयामि. वम वरुणाय मा सकलोपचारार्थे गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. वम वरुणाय नमः. पूर्वे ऋग्वेदाय नमः ऋग्वेदं पूजयामि. दक्षिणे यजुर्वेदाय नमः यजुर्वेदं पूजयामि. पश्चिमे सामवेदाय नमः सामवेदं पूजयामि. उत्तरे अथर्ववेदाय नमः अथर्ववेदं पूजयामि. तुम्ही हळदी कुंकू वा. वम वरुणाय नमः सकलोपचारार्थे गंधाक्षत्राणि सौभाग्य द्रव्याणि समर्पयामि. वम वरुणाय नमः स्थापित धूपं समर्पयामि. स्थापित दीपं समर्पयामि. वम वरुणाय नमः. याला फळाला हाताचा हात लावा फक्त. ओम प्राणाय स्वाम अपानाय स्वाम व्यानाय स्वाम उदानाय स्वाम समानाय स्वाम ब्रह्मणे नमः. वम वरुणाय नमः नैवेद्यं समर्पयामि. हस्तप्रक्षालन मुखप्रक्षालन करोतनार्थे चंदनं समर्पयामि. वीणा पुगिरदामुलदास्मान् दक्षिणां समर्पयामि. वम वरुणाय नमः मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. प्रार्थनापूर्वकं नमस्ते. हस्ते अक्षतान् गृहीत्वा ओम शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवृत्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथ. या चौथी मूर्ती होते का? ओम श्री हनुमान समय लक्ष्मण सहित सीतारामचंद्राभ्यो नमः. ध्यानानंद अक्षतां समर्पयामि. ओम श्रीरामचंद्र देवताभ्यो नमः. त्या सवर्ण चंदन लावा. तंजन्यंबरहेके वृक्षं जातमग्रतः तेन देव आयन्त साध्या रेखयष्टजे. श्री हनुमान समेत लक्ष्मण सहित श्री सीतारामचंद्र देवताभ्यो नमो नमः. चंदनं समर्पयामि. सौभाग्य द्रव्याणि समर्पयामि. ओम ऐर्य भोगैः पश्यन्ति बाहुं जाया हेतिं परिवादमानः हसग्नौ विश्वान् भयुनानि पुमान् पुमागुं संपरिपातु विश्वतः. श्री हनुमान समेत लक्ष्मण सहित सीतारामचंद्र नमः. सकल उपचारार्थे तुलसी दलार्पणम. हे तुमच्या हातात ठेवा. एक एक दगडा आपल्याला व्हायचा आहे. यांनी वहिनींच्या हातात द्या सगळं, असं करा तुम्हाला सोपं जाईल. म्हणजे तुम्ही एक एक दगडा व्हा. ओम केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये श्रीकृष्ण परमात्मने नमः. ओम इदं विष्णुचक्रमे त्रेधानि दधे पदं समूढमस्य पाकुं सुरे स्वाहा. वहिनी तुमच्या हात तुम्ही दोन्ही हाताने वाहून द्या सगळे तुळशी. श्री हनुमत लक्ष्मण सहित रामचंद्र तुलसी दलार्पणमस्तु. माल्यादिनी सुगंधिनी मालित्यादिनी वै प्रभो मया नीतानि पुष्पाणि गृहाण परमेश्वर गददोह कल्पयन्ना मुखं किमस्यासीत् किं बाहु किमूरुपादा उच्चेत्. ओम उर्वस श्री हनुमत समेत लक्ष्मण सहित सीतारामचंद्र चंद्रदेवाभ्यनुर्तुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. स्थापित धूपं समर्पयामि. स्थापित दीपं समर्पयामि. आसादित मिष्टान्न नैवेद्यम चतुष्कोण मंडलम कृत्वा तदुपरि नैवेद्यं निधाय नाभ्या आसीदन्तरिक्षगुं शिरश्नौ द्यौः समवर्धत पद्भ्यां भूमिर्दिशा श्रोत्रा तथा लोकान् अकल्पयन्. याच्या भोवती फिरवान रामाला वाहून द्या. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. ओम ब्रह्मणे नमः नैवेद्यं समर्पयामि. हस्तप्रक्षालन समर्पयामि, मुखप्रक्षालन समर्पयामि. करोद्वर्तनार्थे चंदनं समर्पयामि. आरार्तिकं कुर्यात्. घ्या काढ पेटवा ना. इथेच इथे आपण उभं राहूया, आरती करायची आपल्याला रामाची. चालेल. दोन बोलला तो. हो ठेव, येस ठेव. पाठ मागे सरकून पाटाच्या पुढे उभं राहिलं तरी चालेल. हां काढून घेऊ, चालेल चालेल चालेल. उभा करून ठेवून, <laughs> उभा करून ठेवून.
तर आपण ही थेट दृश्य पाहतोय नाशिकच्या काळाराम मंदिरामधून.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे, नोर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाचे, सर्वांगे सुंदर ओटी शेंदुराचे, कंठी झळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. रत्न खचित परा तुझ गौरे कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडिता मुकुटा शोभे तो वरा, रुंझुन तीर्णो पोरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटे पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. दुर्गे दुर्घट भारे तुझ विण संसारे, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारे, वारे वारे जन्म मरणाचे वारे, हारे पडलो आता संकट निवारे. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी. त्रिभुवन भुवनी पाहता तुझा ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काय, साहे विवाद करता पडिलो प्रवाहे, ते तो भक्ता लागे ते तो दाता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसे निजदाशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा, नारा तल्लीन झाला पदपंकज क्लेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. नाना देही देव एका विराजे, नाना नाटक लीला सुंदर रूप साजे, नाना तीर्थक्षेत्रे अभिनव गती माझे, अगाध महिमा पिंड ब्रह्मांडे गाजे. जय देव जय देव जय आत्मा रामा हो श्री आत्मा रामा, निगमागम शोधिता न कळे गुणसीमा. जय.
बहुरूपे बहुगुणे बहुता काळांचा हरिहर ब्रह्मादिक देव सकळांचा युगानुयोगी आत्मा राम आमुचा दास मने महिमान बोलावे वाचा. जय देव जय देव जय आत्मा रामा हो श्री आत्मा रामा निगमागम शोधिता न कळे गुणसीमा. जय देव. कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं मृगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी चैतन्यमां कर्पूरपूरेण मनोहरेण सुवर्णपात्रोदकसंसेन श्वेतवासा शान्ततेन निराञ्जनं ते जगदीशं कुर्यात्. जलेन शीतलीकरणं वा पुष्पैः देवतावन्दनं हस्ताभ्याम् आत्मवन्दनं मन्त्रपुष्पाञ्जलिः. ॐ जज्ञेन जज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि वर्तमान्यासन्न तेहनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसीय सायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् काम शरो वै श्रवणो ददातु कुबेराज वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमे साम्राज्यं महाराज्यमाधिपत्यं समन्तपर्या ईस्य सर्वं सर्वशान्तातापरार्धादो पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकराळितपेश श्लोकोऽभिगितो मृत परिवेष्टारो मृतस्यावसङ्ग्रे आविशस्य कामप्रे विश्वे देवाः सभासदैति. ओम पूर्वास्वा श्री हनुमत् समेत लक्ष्मण सहित श्री सीतारामचंद्र नमः. मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि. घालील लोटांगण वंदिन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे प्रेमे अलिंगन अनंत पूजन भावे ओवाळिन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय इति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे हे जय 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 रघुवीर समर्थ. राजाधिराज रामचंद्र महाराज की जय. महारुद्र हनुमान की, भारत माता की. श्री राम.
बोले या, बोलेंच्या हस्ते या या. हो हो, सॉरी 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 सॉरी.
तर नाशिकमधली आपण हे दृश्य पाहतोय. काळाराम मंदिरामध्ये उद्धव ठाकरे, माफ करा, राज ठाकरे यांच्या हस्ते पूजा पार पडलेली आहे आणि मनसेच्या वर्धापन दिनानिमित्त राज ठाकरे जे आहेत ते नाशिक दौऱ्यावर आहेत आणि राज ठाकरेंच्या हस्ते काळाराम मंदिरामध्ये पूजा नुकतीच पार पडली. यावेळेस अमित ठाकरे सुद्धा उपस्थित आहेत. तर काळाराम मंदिरातली आपण ही थेट दृश्य पाहतोय. नुकताच काळाराम मंदिरामध्ये राज ठाकरे यांच्या हस्ते आरती पार पडली.
ताई
काळाराम मंदिरामध्ये दर्शन घेऊन आज राज ठाकरे जे आहेत ते नाशिक लोकसभेचा आढावा सुद्धा घेणार आहेत, पाहणी करतील.
हे तुझ्या हातात
मनसेच्या वर्धापन दिनानिमित्त राज ठाकरे जे आहेत ते नाशिक दौऱ्यावर आहेत.
गंगा यावत् देव महेश्वरः यावत् प्रकाशते भानु तावत् त्वं विजयी भव.
आज दुसरा दिवस आहे आणि आजच्या दिवसामध्ये काळाराम मंदिराचं दर्शन ते घेणार आहेत आणि इतर
सकले मनेच्छित कामना सिद्धिरस्तु, आयुरारोग्य ऐश्वर्य अभिवृद्धिरस्तु, मनेच्छित कामना सिद्धिरस्तु.
नाशिक लोकसभेचा आढावा देखील ते घेणार आहेत.
पाहिजे धर्म की, धर्म की, अधर्म का, अधर्म का, प्राणियों में, प्राणियों में गोहत्या, गोहत्या, आद्य सनातन वैदिक हिंदू धर्म की, भारत माता की. या श्रीराम मस्त बाजू सर या, हो या बाजूने. आयुष्यवान भव, यशवान भव, कीर्तिवान भव, आयुष्यवान भव, सौभाग्यवान भव. काका थोडं बाजूला सरका या, हो दर्शनासाठी आतमध्ये. हो श्रीराम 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 या या श्रीराम हो श्रीराम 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 <laughs> श्रीराम. आयुष्यवान भव, यशवान भव. हा आवडली ना पूजा? श्रीराम जय <laughs> श्रीराम या हो श्रीराम या. हे थोडं बाजूला करतो या. श्रीराम हो करा करा, येस येस. श्रीराम जय राम.